तर बघा काय बातमी आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. नव्या वेतन आयोगाबाबत गेल्या काही दिवसापासून विविध अंदाज व्यक्त केला जात असताना आता एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वित्त मंत्रालयाने लोकसभेत याबाबत मोठी माहिती दिली आहे की सरकारने आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता मूळ पगारात कितीने होणार की नाही, विलीन होणार की नाही या संदर्भात महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून महागाई भत्ता मूळ पगारात विलीन होणार अशा आशयाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यामुळे या संदर्भात सरकारकडून अधिकृत माहिती घेणे अपेक्षित होतं. सरकार दरबारी देखील लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. लोकसभा सदस्य आनंद भदौरिया यांनी नवीन वेतन आयोग डी ए डी आर विलिनीकरण आणि फिटमेंट फॅक्टर वाढ या संदर्भात सरकारकडे प्रश्न उपस्थित केले होते. दरम्यान या प्रश्नांना केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सविस्तर उत्तर दिलं. सध्या सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता आणि निवृत्तीवेतनधारकांना मिळणारा महागाई राहत भत्ता मोठ्या प्रमाणात वाढत असल्याची नोंद घेऊन हे भत्ते मूळ वेतनात विलीन करण्याबाबत सरकार विचार करत आहे, असा प्रश्न भदौरिया यांनी विचारला होता. यावर वित्त राज्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की डी ए डी आर मूळ वेतनात विलीन करण्याचे कोणतेही प्रस्ताव सध्या सरकारच्या विचाराधीन नाही. डी ए डी आर विलिनीकरण झाल्यास तेवढी रक्कम नवीन वेतन आयोगात मूळ वेतनामध्ये समाविष्ट केली जाते आणि त्यामुळे इतर भत्त्यावरही परिणाम होतो. मात्र सरकारने या यावर पुढे कोणतीही पावले उचलली नाहीत, हे विधान प विधान मंत्री चौधरी यांनी स्पष्ट केले. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ होण्याची शक्यता. डी ए डी आर विलिनीकरणाची शक्यता नाकारल्यानंतर नवीन वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन ते दोन पॉईंट पन्नास पट वाढला जाऊ शकते, असं संकेत देण्यात आले. फिटमेंट फॅक्टर वाढल्यास कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात थेट वाढ होते आणि एकूण वेतनही संरचनेत सकारात्मक बदल होतात. नवीन वेतन आयोगात मिळणारा भत्ते. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना सुधारित डी ए डी आर व्यतिरिक्त वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता, गणवेश भत्ता, घरभाडे भत्ता यासारखे भत्तेही अद्ययावत दराने मिळतील. महागाई भत्ता निश्चित करताना A C P I V निर्देशकांचा आधार कायम ठेवला जाईल, असे सरकारने स्पष्ट केलं. या स्पष्टीकरणामुळे सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांमधील अनेक शंका दूर झाल्या असून आगामी वेतन आयोगाबाबतच्या पुढील निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.